अहिल्यानगर जिल्ह्यात गुन्हेगारीने कळस गाठला असून आता थेट साई भक्तांचेच वाहन अडून त्यांना बंदूक आणि धारधार शस्त्रांचा धाक दाखवून लुटमार झाली आहे गुजरात राज्यातील सुरत येथील रहिवासी मोहित पाटील हे आपल्या सहकाऱ्यांसोबत इटिका गाडीतून शिर्डी येथे साईबाबांच्या दर्शनासाठी चालले होते त्यांची गाडी लासलगाव मार्गे कोपरगाव तालुक्यातील वेळापूर शिवारात आली असता दुसऱ्या एका चारचाकी वाहनातून आलेल्या सात ते आठ जणांनी ओव्हरटेक करत पाटील यांची गाडी थांबवली यावेळी बंदूक आणि धारदार धाक दाखवत केली आहे मोहित पाटील सोन्या चांदीचे दागिने मोबाईल आणि असा रुपयांचा मुद्देमाल घेऊन चोरटे पसार झाले आहेत या प्रकरणी मोहित पाटील यांच्या फिर्यादीवरून कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात अज्ञात आठ जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस गुन्ह्याचा पुढील तपास करत आहेत डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक शैक्षणिक राजकीय धार्मिक सहकार सांस्कृतिक कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी वेद, वेद वर्तमानाचा